मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी उद्धव ठाकरेंच्या संदर्भातील. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या एका वाक्यावरून सबंध देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये सध्या चर्चा चालू आहे आणि संपूर्ण भाजपा कमळी कामाला लागल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरेंनी हे जे वाक्य बोललंय यामुळे भाजपाच्या गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या नेत्याला जाम जाम झोंबले. त्यामुळे शिवसैनिकांनी मोठा जल्लोष केला आहेच. मात्र महाराष्ट्रात ठाकरेंच्या या वक्तव्याची चर्चा आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड स्वरूपामध्ये होतोय व्हायरल. उद्धव ठाकरे सध्या भाजपवरती तुटून पडले आहेत. शिंदे सेनेला बाजूला सारत उद्धव ठाकरेंनी आपलं टार्गेट भाजपा केलंय. यावेळी उद्धव ठाकरे प्रचंड संतापले होते आणि कमळी बोलून त्यांनी भाजपला फैलावरती घेतल्याचं आपण पाहिलंय. परंतु सध्या देशामध्ये भाजपची जी पिछेहाट चालू आहे त्याला अनुसरून उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रामध्ये कमळाबाईबद्दल एक मोठं वक्तव्य केलंय. त्या वक्तव्याची चर्चा सध्या देशभरामध्ये सुरू झाली आहे. उद्धव देशामधील प्रत्येक राज्यातील प्रत्येक नेते मुख्यमंत्री असतील पण कोण असतील, परंतु उद्धव ठाकरे एवढी हिंमत कोणी करू शकत नाही. अशा प्रकारची हिंमत आज उद्धव ठाकरेंनी मुंबईत केली आणि संपूर्ण भाजपात पळापळ सुरू झाली. भाजपा सध्या खूप मोठ्या पिछाटीवर सुरू असल्याचं यावरून चित्र दिसतंय. परंतु उद्धव ठाकरेंची ही बोलणी, उद्धव ठाकरेंचे हे वाक्य, उद्धव ठाकरेंनी केलेले वक्तव्य यामुळे भाजपची देशात नाचक्की झाल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. मित्रांनो, नेमके उद्धव ठाकरे काय म्हणले होते आपण बघणारच आहोत. उद्धव ठाकरेंचा तो व्हिडिओ काय होतोय प्रचंड व्हायरल, त्याबद्दल आपण बघणार आहोत. मात्र राज ठाकरेंनी देखील याचं कौतुक करत महाराष्ट्रात पुन्हा दोन्ही बंधू एकत्र येण्यावरती शिक्कामोर्तब केलंय. मित्रांनो, देशाच्या राजकारणात उद्धव ठाकरेंचं या वक्तव्याने सगळीकडे खूप मोठी चर्चा सुरू असतानाच भाजप मात्र महाराष्ट्रात प्रचंड संतापल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालंय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मुंबईमध्ये भाजपला टार्गेट करत उद्धव ठाकरेंनी केलेल्या या वक्तव्याची चर्चा सध्या देशभर सुरू आहे. बघूया नेमकं काय वक्तव्य, बघूया व्हिडिओ काय आहे तो.
मला उत्सुकता आहे की ही कमळी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, कारण मार्क मिळाले 100 पैकी 100, कमळी आमची एक नंबर. आता ही कमळी नेमकी कोणत्या भाषेच्या शाळेत शिकली, त्या कमळीवरती कोणत्या भाषेची सक्ती होती का, तिने 100 मार्क कसे मिळवले, का त्या 100 मार्कात सुद्धा ईव्हीएम तिने वापरलं होतं का, तर ती मला उत्सुकता आहे. त्याच्यामुळे कमळी आमची एक नंबर म्हणणारे कोण आहेत त्यांना मला आता बघायचंय.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी थेट भाजपला सवाल केलाय. कमळी आमची एक नंबर, मार्क मिळाले 100 असं म्हणत भाजपवरती मराठी भाषेवरून जोरदार टीका केली असून भाजपच्या नेत्यांना हे वाक्य खूप झोंबल्याचं सध्या यावरून दिसतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या वक्तव्याशी आपण सहमत असाल तर नक्कीच प्रतिक्रिया द्या. उद्धव ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे असं खाली लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.